आपल्याच बहिणीसोबत दुसऱ्याही आपल्या बहिणीचं आहे त्यांचीही काळजी करा, कारण बघू शकता सातशे नंबर गाडी आली. आता आम्ही बघू गर्दी जवळजवळ किलोभर तरी दूर अंगावर बसले असेल. रामराम मंडळी, मी कोकणचा वारसदार परेश आहे. आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज rakshabandhan आहे, तर सर्वप्रथम सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्याच बहिणीसोबत दुसऱ्याही आपल्या बहिणीचं आहे त्यांचीही काळजी करा, कारण या देशात काय चाललं आहे ते तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीची काळजी करण्याची क्षमता ठेवा. आणि आज मी चाललो आहे माझ्या बहिणीकडे बोरिवली या ठिकाणी. बहीण छोटी असल्यामुळे मला स्वतःला जावं लागतं आहे, नाहीतर मी हक्काने तिला बोलवलं असतं. तिकडून आल्यानंतर परत आपल्या घरात घरी आहे छकुली. मी तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर वेळा बघितलं असेल तिला. ती एकदम दोन वर्षाची आहे, तिच्यासोबत पण rakshabandhan करायचे. सतरा मिनटाच्या टायमिंगवर चलो ॲपवर बस चांगली आहे, त्यामुळे जरा फास्ट जातं आहे, कारण बस गेली ना सातशे नंबर तर मला मागाठाणे डेपोतून तर बघू शकता सातशे नंबर गाडी आली. आता आम्ही बघू गर्दी किती, आज गर्दी असेल भरपूर. माझं नशीब खूप चांगलं होतं की एवढी ट्रॉफिक असून सुद्धा आम्ही आमच्या गाडीच्या ड्रायव्हरने गाडी बाहेरून काढली होती आणि आता आम्ही डायरेक्ट बाहेर येणार. नाहीतर जर ट्रॅफिक उन्हातून एवढं लागलं असतं ना तर खूप हाल झाले असते. मित्रांनो, फायनली मी आता उतरलो आहे. माझा अवतार तुम्ही बघू शकता काय झालं आहे, कारण गायमुख या रोडला भरपूर धूळ असल्यामुळे जवळजवळ किलोभर तरी धूळ अंगावर बसले असेल, किलो किलोभरपेक्षा जास्त. तर भाव आहे कौशल, त्याच्यासाठी काहीतरी खाऊ घेऊया, नाहीतर तो काय वाट बघत नाही, खाऊ खात नाही जास्त, पण त्याच्यासाठी घेऊ. तर मी कौशलसाठी आईस्क्रीम घेतलेलं आहे आणि आता निघालो आहे घरी. मी घराजवळ आलो आहे, बघूया झोपलेत की जागे आहेत. बहुतेक जागे असतील तर बंद आहे, बघू चप्पल काढतो झोपले. मित्रांनो, मी घरी पोचल्यावर दीदी घरी नव्हती आणि त्यानंतर जान्हवी आली आणि तिने मी झोपलो असल्यामुळं तिने कधी तयारी केली काय माहीत नाही, त्यामुळे मी मधला व्हिडिओ काढू शकलो नाही. तिने डायरेक्ट उठवल्यानंतर मी ओवाळणीसाठी बसलो आणि आता आम्हाला दीदी ओवाळते. हा कौशल बघ किती मजाक मस्ती करते, त्याला जर जबरदस्तीने ते सदरा वगैरे घालून बसलाय. आता बघू किती मोठी ओवाळणी टाकतो ते.
पण दीदी आल्यानंतर तिला तिने मला बघितल्यानंतर ती खुश होती, कारण तिला माहीत नव्हतं मी येणार आहे आणि मी सांगितलं पण नव्हतं. तिच्यासाठी सरप्राईज देणार होतो, पण तीच घरी नसल्यामुळं मला काही तुम्हाला त्याचे रिॲक्शन कॅप्चर करता आले नाही. पण ती वाट बघत होती की दादा येईल, तिला माहीत होतं. आता कौशलला राखी बांधते, नंतर मला बांधेल. पण बहीण भावाचं नातं एक वेगळंच असतं. कौशलने एक खास श्रीराम मंदिराची म्हणजे अयोध्येच्या मंदिराची स्वतःसाठी राखी घेतली होती. खुश खुश होता एकदम ती राखी बांधल्यानंतर. फायनली आता राखी बांधून झाली होती जान्हवीची आणि आता मी खिशात हात घालून ओवाळणी ठेवली आणि कौशल तेवढ्यात पळतच होता. तेवढ्यात काकी तिला ओरडले, खूप चंचल आहे तो बघा पळाला कसा, आणि चंचल आहे त्यामुळे परत बसला येऊन. आणि नंतर जान्हवीने मला पेढा भरवला आणि आमची rakshabandhan झाली. आता आपण पुढं बघणार आहोत आमच्या छकुलीची rakshabandhan. छकुलीची दुसरी rakshabandhan होती, कारण ती दोन वर्षाची आहे आणि ती पण खूप मस्तीखोर आहे. आता बघा कशी आम्हाला एका एका करून टीका लावते आणि मम्मी तिला माझी सपोर्ट करते. आता माझ्या बारक्या भावाला म्हणजेच परमेशला टीका लावेल. कसं एकदम छोटूसा हात आहे, ते उली उलीसे बघा ना. पण तिला समजते की दा-, मम्मी सांगते माझी की दातावर टाकी राखी लाव, टीका लाव, तर ती लावते. आता नंतर ओवाळेल. किती मस्त ड्रेस घातला बघा येल्लो कलरचा. तिचे फोटो पण भरपूर काढलेत, ती तुम्हाला भेटून जातील इंस्टावर आणि यूट्यूबवर सुद्धा तिचा. आणि स्पेशली तिचं मी अकाउंट पण काढलं आहे छकोली डबल झिरो फोर इंस्टाला. त्याने, अं, सगळ्यांनी जरूर त्या अकाउंटला फॉलो करा. आता रक्ष राखी बांधते बघा कशी, पाटावर मम्मीने तिला बसवलं. तिला बरोबर माहिती आहे बघा कसं राखी बांधायची, फक्त तिला गाठ मारता येत नाही, पण कशी एका एकाला हात हातात राखी ठेवते आणि मम्मी आता तिला म्हणजे मम्मी रा-, राखी बांधते ती, पण तिला बरोबर माहिती आहे की ही राखी अशी बांधायची सांगितल्यावर. फक्त दोन वर्षाची आहे हा काही. आता नंतर कौशलला बांधते.
लय भारी आहे, लय मस्ती करते घरी. तिचं नाव आहे ज्ञानवी, पण आम्ही तिला लाडाने चकोली बोलतो. सगळे तिला चकोली बोलतात, पण ज्ञानवी कोणच नाही बोलत, फक्त नाव ठेवायचं म्हणून ठेवलं आहे. आता बघा मला बांधते, किती भारी आहेत बघा ती. तिला म्हणजे एवढं समजतं की बाबा त्याला राखी बांधायची हातात, फक्त तिला ती गाठ वगैरे मारता येत नाही कारण छोटी आहे. कारण पुढच्या वर्षी ती स्वतः स्वतः करेल एवढं माहिती आहे. कारण ह्या वर्षीच तिने पूर्ण म्हणजे भाऊबीज पण तिने स्वतः स्वतः टीका वगैरे लावलेला. आता मामा सांगतोय पेढा द्यायला, पण पेढा ती देत, तिचं लक्ष तर पूर्णपणे त्या पेढ्यावरच होतं आरतीतल्या, पण तिने दिले खाल्लं नाही. तेव्हा कशी भरवते, लय भारी आहे. पटापट पटापट द्यायला सांगते बघा. अ अ करून असं काहीतरी सांगायचं, तिला बोलता येत नाही, फक्त अ अ एवढंच करत राहते. हो कौशलला भरवला. हा परमेश मुद्दाम तिला हॅपी बर्थडे करते. आता मला हातात घेऊन खाल्ला पण, कारण तिचा हात पुसत नव्हता तिथपर्यंत. तेव्हा तो मुद्दाम तिची काय काढतोय हॅपी बर्थडे म्हणून. आता कौशलने म्हणजे सगळ्यांच्याकडून, कारण जास्त गोड पण तिला खाल्लं होतं भरपूर, तिने मी कॅडबरी दिली, तेव्हा कौशलने एक टेन्स तिला पेढा भरवला. तेव्हा ती लगेच तिथं फोडायला लागली कॅडबरी. आणि मम्मीने तिला सांगितलं की सगळ्यांच्या पाया पडायला, आणि ती बघा कशी पाया पडते. आणि ते पेढ्याकडे आणि कॅडबरीकडे ते लक्ष अजून आरतीत पेढा होता, आणि सगळ्यांना ओवाळणी ठेवली, तेव्हा कशी सगळ्यांच्या पाया पडते. कौशल काढत नव्हता मुद्दाम पैसे, त्यामुळे फटकन मी हातातून त्याच्या पॉकेट खेचून घेत होतो. माझ्या पण ती पाया पडली, मला वेगळंच वाटत होतं, कारण एवढं छोटंसं पिल्लू आहे आमचं. आम्ही ओवाळणी ठेवले आणि नंतर मी सगळे ते पैसे तिच्या हातात दिले. तिने बघा कशी घेतले, हातात पकडले घट्ट. पैसे म्हटलं की लय खुश होते ती, विषयच नाही मग. आणि आता आमच्या दोन्ही बहिणींची रक्षाबंधन करून झाले होते, चकोलीची पण आणि जान्हवीची पण. चला तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.